नमस्कार मित्रांनो, रिसवडकरांचं मैदान एक आदत एक बैल हे सोळा सप्टेंबरला भरते मित्रांनो. मैदान अतिशय सुंदरचं नियोजन केले, कमिटी आहे. आज बघा त्यांनी कमिटीनं कसं नियोजन केलं. मग तर या मग दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी दिनेश ड्रायव्हर रिसवड.
दादा, एक आदत एक मैदान तुम्ही भरवण्यात निर्णय घेतला आणि सोळा सप्टेंबरला हे मैदान पार पडते, कसं नियोजन केलं मैदानाचं?
आम्ही यात्रेनिमित्त हे मैदान भरविलेलं आहे आणि पारंपरिक अ, मैदान म्हणून आम्ही भरविलेलं आहे. पहिली जुनी मैदान होते या पाठीवर, अ, त्या पद्धतीने आम्ही हे मैदान भरविलेलं आहे.
दादा, किती लांबी रुंदी असेल मैदानाची?
अ, लांबी रुंदी लांबी आहे आठशे दहा फूट आणि आतल्या आत अ, फाटीचं अंतर आहे तेरा फूट.
दादा, काय सांगशील बैलगाडी क्षेत्राला, म्हणजे जे तुम्ही पहिल्यांदाच एक आदत एक बैल ह्या मैदान फाटीवर घेतले आणि ह्याच्या मागचे मैदान तुम्ही भरवलं होतं, पण तुम्ही यंदा म्हणजे जी उराटी होती ती पूर्ण उराटी तुम्ही कमी केलेली आहे, सगळं तासून घेतलेलं आहे. कशाबद्दल नियोजन होतं की बाबा उराटी कमी करूया का, तर उराटी काय काय ठिकाणी जास्त असते, पण तुम्ही पाक उराटी कमी सप्पै रान केलेलं आहे.
हे आदत बैल मैदान घ्यायचं आमचं ठरलं सगळ्या आमच्या कमिटीचं, त्यामुळे आम्ही त्या आदत बैलाचा विचार करून, आदत वासराचा विचार करून आम्ही ते मैदान हे केलेलं आहे. उराडी बिराडी सर्व काढून घेतलेली आहे.
ही बैलगाडी संघटनेनुसार हे मैदान पार पडतंय का?
हा, बैलगाडी संघटनेमार्फत पार पडते.
आता नोंदणी तुमची कधीपासून चालू होणार आहे, नोंदणी कधी संपणार आहे?
आज सकाळपासून नोंदणी चालू झालेली आहे आमची आणि अ, सोळा तारखेच्या आ- आदल्या दिवशी बंद करणार आम्ही दुपारी.
म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही लॉट्स संध्याकाळीच पडतील आदल्या दिवशीच.
पंधरा तारखेला. हा, सा- साडेआठ वाजता लॉट पडणार आमची.
मित्रांनो बघा, म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबरला संध्याकाळी लॉट्स पडण्यात येणार आहे. ज्यांनी गाडी नोंद केली असेल त्यांनी गाडी नोंद करून घ्या, का तर प्रचंड का तरी असे नियोजन केले की पुढं कमी कमी एक तीनशे चारशे फूट पहिलाच नाही थांबायचं, का तर अडचण नाही. का तर ज्या फाटीवर बघतो आपण काय काय दगड किंवा काय असं, यांनी एवढं साफसफाई केले. किती दिवस झाले मैदानाची तयारी चालू आहे तुमची?
आमची जवळजवळ सहा सात दिवस झालं मैदानाची तयारी चालू आहे.
काय वाटलं का आज मैदान घेताना, रिसोडकराच्या गावात मैदान घेताना किती डिसिजन केला की एक आदत एक बैल घेऊया म्हणून?
आ, माझ्या ट कमी म्हणजे टीमनं सगळ्या मला प्रोत्साहन दिलं की बाबा असं करूया तसं करूया, मी सांगेल तसं की त्यांनी करून घेतलं सगळं, त्यामुळे एक नंबरच मैदान तयार केलं आहे टीमनं.
कसं असते, आज प्रचंड ठिकाणी आज बैलगाडी क्षेत्र भरते आणि बैलगाडी क्षेत्र भरवणं सोपं कुठली गोष्ट नाही आहे.
हो,
आज तुम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी मिळून हे मैदान तुम्ही जे पार पडताय, कसं असणार निकालाचं, कसं असणार आहे?
निकालाचं काय सगळं
गटाला जे गटाला डबल जर म्हणजे सामना जर झाला तर दोघीच मी निकाल देण्यात येणार आहे आणि जे सीमेला जर सामना झाला तर दोघांचं संघटन मत करून एक गाडी पळल किंवा चिठ्ठी करण्यात येणार आहे. मित्रांनो मित्रांनो हा निकाल म्हणजे सर्व जे निकाल जर कळला नाही कमिटीला तरी बैलगाडी संघटनेकडे निकाल पाठवून हा निकाल वर न आला त्या निकाला जर ठाम राहील कमिटी त्या निकाल तुम्हाला मान्य करावा लागेल. ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी गाडी नोंद करून घ्या, का तर मित्रांनो अतिशय सुंदर म्हणजे रस्ता जर गाडी आला तर अतिशय सुंदर असा, अजिबात रस्ता खराब नाही किंवा काय नाही. तर दादा लोकेशन काय सांगशील, कुठल्या कसं कुठनं याचं?
हे शहापूर पटेल मैदान होणार आहे. रिसोडचं मैदान आहे पण हे शहापूर पटेल मैदान होणार आहे आणि लोकेशन काय शहापूरमधून आलं तर चालतं, रिसोडमधून इकडच्या गाड्या रिसोडमधून आल्या तरी चालतात.
जर
पूर्ण माळाच मैदान आहे, पूर्ण माळाच मैदान आहे.
माझं मित्रांनो बघा, म्हणजे कुठल्याही अडचण नाही कोणाला, काय नाही, पाऊस किती पडून दे सगळं कठीण राहणार आहे. आणि खरोखर म्हणजे आज ही बैलगाडी संघटना असताना ही मैदान पार पडते. म्हणजे एक दिवशी घेतलं की काही ठिकाणी असते की बैलगाडी संघटनेला म्हणजे खूप त्रास होतो, पण हे मैदान त्यांना सक्सेसफुल केले. हे सोळा तारखेला मैदान होतंय. साधारण गाडी किती घेणार आहे तुम्ही मैदानात?
चारशे साडेचारशे गाडी घेणार आहे आम्ही.
चार साडे चारशे नोंदणी किती वाजता बंद होणार आहे?
हम्म. नोंदणी दुपारी आहे, पंधरा तारखेला दुपारी बंद करणार आहे आम्ही नोंदणी.
नोंदणी पण दुपारी पंधरा तारखेला बंद करणार आहे.
हां हां तर तोवर सगळ्यांनी गाडी नोंद करून घ्यावी अपेक्षा करतो.
मित्रांनो सगळ्यांची एक इच्छा आहे की जेवढ्या गाड्या आहेत त्याला दादा ह्या फाटीला असं कळलं की नामांतिक बैल पळण्यात पळली ती का तर जी पहिले तुमच्या जुन्या काळात जी मैदान होत होती आणि आत्ताच्या भागात मैदान होत होतं तर नामांतिक बैल पळत होती, तेव्हा कसं नियोजन होतं दादा?
यात्रेनिमित्त आपण मैदान घेऊया, मग ठीक आहे घेऊया तर घेऊया. मग इथं येऊन सगळं आम्ही नियोजन केलं परत फाटीचं.
नियोजन करताना म्हणजे कसं का तुम्हाला डोक्यात होतं का एवढी फाटी लागते किंवा काय तो, किंवा बैलगाडी संघटनेनुसार तुम्ही विचारलं का किती फाटी ठेवली पाहिजे किंवा किती अंतर ठेवलं पाहिजे?
हां, ते सर्व सुनील मोरेसने आम्ही विचारूनच केले की सुनील मोरे बा कसं करावं लागेल, काय करावं लागेल, त्यांच्या ह्याच्यातनं सगळं केले आम्ही.
मित्रांनो म्हणजे सर्व बैलगाडी संघटनेनुसार सगळ्यांनी विचारून हे मैदान पार पडते. खरोखर सर्वांनी शोभा वाढवण्यासाठी आलं पाहिजे का तर पहिल्यांदाच मैदान एखादं एक बैल भरते. आणि सोळा तारखेला सकाळी साधारण किती वाजता मैदान चालू होईल?
नऊ वाजता पहिला लॉट खाली जाणार
किती लॉट जातील खाली?
आम्ही, आठ आठ नऊ लॉट खाली घालवणार आहे.
आठ आठ नऊ लॉट खाली जाणार.
हां,
मित्रांनो बघा, म्हणजे आठ आठ नऊ लॉट खाली घेणारा साधारण किती गाडी जमत्या त्या हिशोबाने आपल्याला ठरवता येणार, त्या हिशोबाने गट पाडण्यात येतील. मित्रांनो पंधरा तारखेला सायंकाळी साडेआठ वाजता लाईव्ह लॉट्स पाडण्यात येणार आहे. मित्रांनो ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी गाडी नोंद करून घ्या. सर्वांनी येण्याचा लवकर प्रयत्न करा मित्रांनो, का तर पावसाचं वातावरण असणार, कधी पाऊस येईल, सेमीला पाऊस झाला तर पण जेवढं लवकर मैदान चालू होईल तेवढं मग संध्याकाळी आपल्याला फायनल बघण्यात येतील. सर्वांनी पण अतिशय सुंदर मैदान आहे आणि फाटीचा व्हिडिओ आपण टाकणारच आहेत. मित्रांनो खरोखर अजून काय निर्णय घेतला क्वार्टर फायनलला काय बक्षीस ठेवण्यात आलं आहे?
काय ते ढाल आणि योग्य ते बक्षीस दिले जाईल क्वार्टर फायनलला.
म्हणजे ढाल क्वार्टर फायनलला ढाल आणि योग्य ते बक्षीस मित्रांनो देणार. म्हणजे बघा, म्हणजे एक कमिटी आणि एक दिलदार म्हणजे मैदान क्वार्टर फायनलला बी आपल्याला बक्षीस देणार देणार आहे. अजून काय केले मैदानात, म्हणजे काय वेगळं काय दिसणार का आपल्याला मैदानात?
वेगळं म्हणजे पुढे उभं राहायला सुद्धा भरपूर जागा आहे, जवळजवळ चारशे साडेचारशे फूट मो मोरं, म्हणजे कुठलाही बैलाला त्रास होणार नाही.
नाही
हां, आणि ह्या मैदानात आम्ही आदल्या दिवशी रोळ फिरवणार आहे.
बरोबर, म्हणजे अजून कठीण फाटी करणार.
हां, अजून कठीण फाटी करणार आहे, कोणाला काही शंकाच ठेवली नाही फाटीवर.
मित्रांनो बघा, म्हणजे आज खरोखर खूप भारी वाटलं फाटी बघण्यात. फाटीची आजची जबरदस्त केलेली आहे. रुंदी तेरा फूट आहे आणि आठशे दहा फूटचा पल्ला आहे. सर्वांनी येण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी गाडी नोंद केली नसेल त्यांनी गाडी लवकर लवकर नोंद करा. थांबू देता. मित्रांनो जे काही दोन शब्द ते सांगणार आहेत आणि ते बघूया नक्की काय सांगणार आहेत.
हा, नमस्कार. ह्या फाटीसाठी योगदान ज्यांनी दिले त्यांचा नामक उल्लेख होणं गरजेचं आहे. अशा दृष्टीनं मी तुम्हाला जे काय मी चिठ्ठीमार्फत लिहिणार ती वाचून दाखवतो.
आमचे ग्रामदैवत मारुती व एक गाव एक गणपती नवसाला पावणारा व शहापूर व डिचोली ग्रामस्थ व सरपंच यांच्या सहकार्यातून हे मैदान आहे. विशेष सहकार्य अमोलदादा व तानाभाऊ. अमोलदादांनी हे मैदान भरवण्याचे मुख्य उद्देश रिसवड गावातील बैल मालकांना उदयास आणणे आहे आहे स्वतःचा असणारा अनुभव फाटी दुरुस्त करण्यास लावला व त्यांचे सहकारी राजू, सनी, दादा, बंडा यांच्या मशिनरी उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल या सर्व टीमचे बैलगाडा प्रेमी यांच्या मार्फत धन्यवाद. असे सहकार्य प मैदान पार पडू पर्यंत सर् सगळ्यांनी द्यावं ही विनंती.
मित्रांनो बघा, म्हणजे सर्व गावकऱ्यांनी आज खरोखर म्हणजे बैलगाडी क्षेत्र भरवण्यासाठी हे सर्व आलेले आहेत आणि गावकऱ्यांनी खूप सपोर्ट केला आहे. तर खरोखर दादा हे मैदान सुंदर पार पडावं, सर्वांनी झटून तुम्ही काम केलं आणि सोळा तारखेला मैदान पार पडते. मित्रांनो, ज्यांनी गाडी नोंद केली नसेल प्लीज गाडी सर्वांनी नोंद करून घ्या, कारण जे लांबून गाड्या येणार आहेत त्यांनी अगोदरच गाडी नोंद करून घ्या, लवकर येण्याचा प्रयत्न करा. साधारण नऊ वाजता गट खाली जाणार पाहिला आणि संध्याकाळी साडेचार ते पाच वाजेपर्यंत आपला फायनल बघायचा आहे. मित्रांनो, दादा आज तुम्ही मला इथं बोलवलं, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
गणपती बाप्पा बोल बजरंग बली की.